नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता AV9 Express. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण, महाराष्ट्राच्या निवडणुका लोकसभेची झाली, आता विधानसभेची निवडणूक अगदी तोंडावर आहे आणि महाराष्ट्रामध्ये जी काही 7-8 महिन्यापासून मराठा आरक्षण आणि मराठा आरक्षणाच्या भोवती जो काही टेम्पो निर्माण झाला आहे, सरकारने याला मराठा समाजाला 10% रिझर्वेशन दिलेले, लोकांना त्याचा लाभ पण होतोय. अनेक योजना सरकारने मराठा समाजासाठी याच्याही अगोदर दिलेल्या आहे, त्या योजनांचा लाभ मराठा समाज पूर्ण घेतोय. पण काही लोकांना अशा प्रकारचा लाभ नकोय किंवा मराठा समाजाला असं स्वतंत्र आरक्षण नकोय. मुद्दाम का होईना आपण मराठा समाजाला OBCमधूनच आरक्षण मिळालं पाहिजे. खरं तर ही मागणी करण्यामागे फक्त हेतू एवढाच आहे की OBCतून या मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही आणि ते कोर्टात कधीच टिकणार नाही. पण जी गोष्ट टिकणार नाही अशीच गोष्ट मागायची म्हणजे त्यावर सातत्याने लॉंग लाईफ राजकारण करता येईल. यामध्ये अनेक लोक अनेक प्रकारच्या कंड्या षडयंत्र करत असतात आणि हे आता काही लपून राहिलेलं नाही, ते आता रोज समोर येते. कुणाच्या तरी पक्षाची तळी उचलायची, कुणाची तरी सुपारी घ्यायची आणि कुणाला तरी वैयक्तिक टार्गेट करायचं. खरं तर ज्या ज्या वेळेस भारतीय जनता पार्टीचं सरकार राज्यात येतं त्या त्यावेळेस मराठा समाजाला आरक्षण मिळतं आणि ज्या ज्या वेळेस शरद पवारांचं काँग्रेसचं सरकार राज्यामध्ये सत्तेत येतं त्या त्यावेळेस मराठा समाजाचं आरक्षण गायब होतं. हे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी आपल्या शब्दात कसं सांगितले ते सुद्धा तुम्ही एकदा ऐकून घ्या.
जब जब महाराष्ट्र में भाजपा सरकार आती है, मराठा को रिजर्वेशन प्राप्त होता है. मेरी बात ध्यान से सुनना, बाद में ताली लगाना. जब जब महाराष्ट्र में भाजपा सरकार आती है, मराठा रिजर्वेशन प्राप्त होता है और जब जब शरद पवार की सरकार आती है, मराठा रिजर्वेशन गायब हो जाता है.
मैं सोच समझकर ये वाक्य बोल रहा हूं। 2014 में महाराष्ट्र में मराठा रिजर्वेशन आया, सुप्रीम कोर्ट तक ठीक गया। किसकी सरकार थी 14 में, बताइए जरा। अरे जोर से बोलो, किसकी सरकार थी? भाजपा सरकार थी। देवेंद्र फडणवीस हमारे मुख्यमंत्री थे। हमने मराठा रिजर्वेशन देने का काम। 20 में शरद पवार की सरकार आई, मराठा रिजर्वेशन गायब हो गया। हम आए फिर से, हमने अभी भी मराठा रिजर्वेशन देने का काम किया है। शरद पवार की सरकार आएगी तो मराठा रिजर्वेशन फिर से गायब हो जाएगा।
तेव्हा या सगळ्या गोष्टीचा विचार लोकांनी केला पाहिजे की 2014 ते 2019मध्ये भारतीय जनता पार्टीचं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते आणि त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं आणि ते आरक्षण सुप्रीम कोर्टापर्यंत टिकलं होतं. म्हणजे हायकोर्टात तर ते टिकलंच, पण जोपर्यंत देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री होते तोपर्यंत सुप्रीम कोर्टात टिकवण्याचं काम सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी केलं होतं. पण दुर्दैवानं महाराष्ट्रामध्ये 2019मध्ये जी काही महाविकास आघाडी शरद पवार उद्धव ठाकरेंनी बनवली, जी सगळी गद्दारी करून उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांच्या पाठीत खंजीर खुपसून जो काही मतांचा किंवा लोकांच्या जनाधाराचा अपमान करून सरकार बनवलं आणि मराठ्यांचं आरक्षण घालवलं. खरं तर मराठा समाजाचे आरक्षणाचे जे कुणी मारेकरी असतील ते उद्धव ठाकरे, कारण त्याचं मराठा समाजाचं जे काही आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये पेंडिंग होतं त्याच्यासाठी वकील दिला नाही, काही कागदपत्र पुरवले नाही, त्याचं भाषांतर व्यवस्थित केलं नाही आणि यांनी मराठा समाजाच्या आरक्षणावर लक्ष न दिल्यामुळं सुप्रीम कोर्टाने हे आरक्षण रद्द केलं आणि मराठा समाजाच्या हातात तुरी देण्याचं काम उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेसने केलं. आता ह्या सगळ्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे आणि वारंवार पोहोचल्या पाहिजे. खरं तर 40-40, 50-50 वर्ष या राज्यामध्ये अनेक मराठा समाजाचे नेते मुख्यमंत्री होऊन गेले. अगदी 4-4 वेळा शरद पवारांसारखे ज्येष्ठ नेते या राज्याचे मुख्यमंत्री झाले.
आता ह्या यांचे पार्टीचे अनेक लोक आता अमित शहांच्या भाषणावर बोलतात आहे किंवा त्याच्यावर प्रतिक्रिया देतात आहे की अमित शहांनी हे विसरू नये की ओबीसींचं आरक्षण शरद पवारांनी दिले दिले असेल कदाचित, पण मग ओबीसींचं आरक्षण जेव्हा ओबीसींमध्ये काही जाती टाकल्या त्यामध्ये मराठा समाजाला का टाकलं नाही? किंवा मराठा समाजाचं नाव असताना मराठा समाजाचं नाव खोडून तुम्ही दुसऱ्या समाजाचे नाव का टाकले? दुसऱ्या समाजाचं नाव टाकायचं होतं पण तुम्ही मराठा समाजालाच का टाळलं? हा प्रश्न कधीतरी जरांगे पाटील शरद पवारांना विचारणार आहेत का? खरं तर शरद पवारांनी मराठा आरक्षणालाच विरोध केलेला आहे, अनेक वेळा विरोध केलेला आहे. शरद पवारांना अनेक वेळा लोकांनी जेव्हा प्रश्न विचारले, पत्रकारांनी प्रश्न विचारले, तेव्हा शरद पवारांनी वेळोवेळी मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत जी काही भूमिका घेतली ती आपल्या समोर आहे. नेहमी शरद पवार सांगतात की मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाही आहे किंवा मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत जे काही तुम्ही प्रश्न विचारतात याच्यापेक्षा पण अतिशय महत्त्वाचे राज्यामध्ये प्रश्न आहे. सुप्रिया सुळेंना सुद्धा अशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले तेव्हा सुप्रियाताईंनी सुद्धा सांगितलं की यापेक्षा अनेक प्रश्न आहे, मराठा समाजाला आरक्षण हाच एक काही प्रश्न नाही आहे. हे वेळोवेळी त्यांच्या भूमिका आपण पाहिलेल्या आहे आणि अशा प्रकारचे प्रश्न मनोज जरांगे पाटील शरद पवारांना कधीच विचारणार नाही. खरं तर मनोज जरांगे पाटील शरद पवारांच्या ऊर्जेच्या बाबतीत अतिशय उत्सुक असतात किंवा अजूनही शरद पवार या वयामध्ये इतकं काम करतात तेव्हा मनोज जरांगे आबोबाबो करतात. तेव्हा शरद पवारांनी काहीही म्हटलं, शरद पवारांनी ओबीसींबद्दल काय केलंय, मराठा समाजाबद्दल काय केलंय, हे सगळं माहीत असून सुद्धा मनोज जरांगे पाटील शरद पवारांना एक भ्र शब्दसुद्धा विचारणार नाही. तेच फडणवीसांनी सांगितलंय की माझा सवाल मनोज जरांगे पाटलांना नाहीच आहे, खरं तर माझा सवाल शरद पवार साहेबांना, उद्धव ठाकरेंना आणि काँग्रेसच्या नेत्यांना, नाना पटोलेंना नाही.
बघा काय म्हणताय ते देवेंद्र फडणवीस.
आज सारथीच्या माध्यमातून ज्यावेळी तरुण पुढे येतात, म्हणतात सारथी होतं म्हणून आम्ही IAS झालो, मला आनंद होतो, आम्हाला सगळ्यांना आनंद होतो, कारण आपल्या सरकारने सारथी सुरू केलं, पवार साहेबांच्या आणि उद्धव ठाकरेंच्या सरकारने सुरू केलेलं नाही आहे. पण बंधू भगिनींनो, जे काही आंदोलन चाललंय, मनोज जरांगे पाटलांना माझा सवालच नाहीये. माझा सवाल उद्धव ठाकरे, शरद पवार साहेब आणि नाना पटोले यांना आहे. आणि सोपा सवाल आहे की तुम्ही एकदा हे जे आंदोलन चाललेलं आहे या आंदोलनामध्ये तुमची भूमिका स्पष्ट करा. तुम्ही सांगा की मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण देण्याकरता शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि नाना पटोले साहेब तुमचं यस आहे का, तुमचं समर्थन आहे का? एकदा हे स्पष्ट करा. ही दुटप्पी भूमिका सोडा. चित भी मेरी पड भी मेरी, खडा तो मेरे बाप का, ही जी भूमिका तुम्ही मांडताय ही सोडा. या ठिकाणी मराठ्यांनाही वेडं करायचं, ओबीसींनाही वेडं करायचं, दोघांनाही झुंजवत ठेवायचं, दोघांनाही भांडत ठेवायचं. अरे आम्हाला तर शिव्या खायची सवय आहे, आम्ही घाबरत नाही. आणि समाजाला न्याय देण्याकरता किती शिव्या खाव्या लागल्या तरी आमची त्याची तयारी आहे, पण तुमचा बुरखा फाडल्याशिवाय राहणार नाही.
तेव्हा ओबीसींना एक सांगायचं, मराठा समाजाला एक सांगायचं, दोन समाजामध्ये भांडणं लावायचे. नेमकं तुम्हाला मराठा समाजाला जे काही आरक्षण द्यायचे ते ओबीसीतून पाहिजे की स्वतंत्र पाहिजे? शरद पवार स्वतःची भूमिका मांडताना तुम्हाला दिसत नाही. खरं तर सर्वपक्षीय बैठकीमध्ये हा मुद्दा समोर आला असता. काँग्रेसची काय भूमिका आहे, उद्धव ठाकरेंची काय भूमिका आहे किंवा शरद पवारांची काय भूमिका आहे? मराठा समाजाला आरक्षण द्यायचे किंवा ते सरकारने 10% दिले. मग आता मराठा समाजाची मागणी आहे, विशेषतः मनोज जरांगे पाटलांची मागणी आहे की आम्हाला ओबीसीमधूनच आरक्षण पाहिजे. तर मग ही भूमिका सर्व पक्षांनी मांडली पाहिजे. शरद पवारांची काय भूमिका आहे त्यावर, उद्धव ठाकरेंची काय आहे, नाना पटोलेंची काय आहे, या भूमिका मांडायच्या नाही आणि सर्वपक्षीय बैठकीला हजर पण राहायचं नाही. तेव्हा फडणवीसांनी असं सांगितलं की तुम्ही तुमची भूमिका मांडणार नाही, दोन जातीमध्ये भांडणं लावणार, ही गोष्ट चांगली नाही आहे. आणि मग आम्ही तुम्हाला सर्वपक्षीय बैठकीला बोलवलं, तुम्ही आला नाहीत, तुम्ही तुमची भूमिका मांडली नाहीत, जेव्हा जेव्हा असे प्रसंग येतात, कारण यांना ये जर बैठकीला आले असते तर कुठली तरी भूमिका यांना घ्यावा लागली असती. आणि मग तेच फडणवीसांनी सांगितलंय की तुम्ही जरी आला नाही तरी पण आम्ही जे सरकारने आम्ही मराठा समाजाला दिलंय ते दिलंच आहे. कारण ज्यांना द्यायचंय ते नेहमी पुढं असतात आणि ज्यांना काहीच द्यायचं नाही ते नेहमी मागं असतात आणि मागे राहून नेहमी काड्या टाकत असतात. ओबीसींना एक काडी टाकायची, मराठा समाजाला एक काडी टाकायची, हा बुरखा पाडण्याचं काम देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की आम्ही करणार आहे. तुम्ही किती या समाजामध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करा आणि यावर तुम्ही राजकीय पोळ्या भाजण्याचा जो काही तुमचा कुचित प्रयत्न आहे, ह्या प्रयत्नसुद्धा हाणून पाडला जाईल आणि तुम्हाला लोकांसमोर, ओबीसींसमोर पण आणि मराठा समाजासमोर सुद्धा उघडं नागडं केलं जाईल, तुमचा बुरखा फाडला जाईल, हे यातून स्पष्ट होते. आणि लोकांनी पण लक्षात घ्यायला पाहिजे की यांची भूमिका मराठा समाजाच्या बरोबर पण नाही आणि ओबीसी बरोबर पण नाही. यांना नेहमी लोकांना झुंजवत ठेवायचे, यांच्या दृष्टीने हा समाज भांडत राहिला पाहिजे, त्यातून आपला राजकीय फायदा झाला पाहिजे. अशा प्रकारच्या राजकारण्यांच्या बाबतीत लोकांनी सुद्धा विचार केला पाहिजे आणि जो देतोय तेल त्याला टार्गेट करायचं आणि जो काहीच देत नाही त्यांच्या बाबतीत बाकी प्रश्न विचारायचे, त्यांना शिव्या गाळ्या करायच्या आणि जो देणारच नाही, कधीच काही देत नाही, त्यांना बाकी सांगायचं नाही आम्ही कदाचित शरद पवारांचे निवडून देऊ, शिंदेंचे निवडून देऊ. म्हणजे कुठल्या तरी एका पक्षाला, पक्षाच्या नेत्याला टार्गेट करायचं आणि आरक्षण आंदोलन, उपोषण, खरं तर अशा लोकांनी राजकीय स्टेटमेंट करायची गरज असते का? पण हे सगळं याला पाडायचे, त्याला पाडायचे, आरक्षण राहिलं बाजूला, आंदोलन राहिलं बाजूला, तुम्हाला आता राजकीय स्टेटमेंट करायचे, तुम्हाला या पक्षाचे लोक पाडायचे, त्या पक्षाचे लोक पाडायचे, ह्या जातीचे पाडायचे, एवढा एक सरळ धंदा आता या लोकांनी सुरू केला आहे आणि तो जनता पाहते. अनेक जातीचे लोक स्पष्टपणे यामध्ये लक्ष ठेवू नये, आपण पण लक्ष ठेवू. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.